चैतन्य करिअर अकॅडमीतून आदर्श पत्रकार पुरस्कार बापूसाहेब गुंजवटे यांना आज पुरस्कार मिळालेला आहे, तर ते आज दोन शब्द व्यक्त करतील.
खरं तर ज्या वेळेला माण तालुक्यामध्ये पत्रकार एक दोनच पत्रकार होते, त्यावेळेला मी आणि म्हसवडचे कोरो म्हणून आम्ही दोघं काम करत होतो. ते तरुण भारतचं काम करत होतो, मी ऐक्यचं काम करत होतो. एकोणीसशे ब्याऐंशी सालापासून आजपर्यंत मी पत्रकारितेचं काम करत आहे. म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून तरुण भारत असेल, लोकमत असेल, शिवसह्याद्री असेल, लोक पुण्यनगरी असेल, सकाळ असेल, अनेक वृत्तपत्रामध्ये बातमीदार म्हणून काम केलेलं आहे. आणि मला हा माझ्या माहितीप्रमाणे हा सोळावा का सतरावा अठरावा नाही पुरस्कार मागाशी आमदार साहेबांनी सांगितलं माझा ह्याला बी अठरा वर्ष झाले.
अठरावा वर्धापन दिन. हा हा
त्यांनी योगायोग असा की मला हा अठरावा पुरस्कार मिळतोय आणि त्याबद्दल या पुरस्काराला माझी निवड केली त्याबद्दल मी चैतन्य अकॅडमीच्या संचालकाचे ते संस्थापकाचा सगळ्यांचा आभार आभारी आहे. खरं तर पत्रकारिता हे क्षेत्र जेवढं तुम्ही कराल इतकं ते लोकांच्या सामाजिक जाणीवेतून जर तुम्ही का पत्रकारितेचं माध्यमातून काम केलं तर एखादा लोकप्रतिनिधी काम करणार नाही, त्याच्यापेक्षा चांगलं काम एखादा पत्रकार करू शकतो आणि ते करावं. खरं पत्रकारितेचं मूळ उद्दिष्ट सामाजिक काम केलं पाहिजे हेच आहे, परंतु अलीकडच्या काळामध्ये पत्रकारितेला वेगळं स्वरूप आलेलं आहे आणि त्यामुळं जुना आणि नवा पत्रकारितेमध्ये सुद्धा आता आमच्यात जुना आणि नवा वाद सुरू झालेला आहे.
वेगळं स्वरूप आलं.
काही जुन्या मंडळी आम्हाला काही नवीन पोरांच्या काय जे काय त्यांचे त्यांच्या पद्धतीची जी पत्रकारिता चालू आहे ते काय आम्हाला मान्य नाही.
बरोबर आहे.
आणि मग कुणाला तरी वेठीस धरणं, कोणाला एखाद्या अधिकाऱ्याला वेठीस धरणं, एखाद्या संस्थेला वेठीस धरणं, चुकून काय झालं एखाद्या अधिकाऱ्याच्या बाबतीत अनेक वेळा चुकीच्या पद्धतीनं लिखाण केलं जातं, बातम्या दिल्या जातात, त्यांना त्यांचं खुलासा वगैरे बऱ्याच भानगडी त्या कराव्या लागतात बातमीच्या बातम्या आल्यानंतर. तर मग आमची त्यावेळची पत्रकारितेची पद्धत अशी होती की खाडे साहेबांच्या वर एखादा आरोप तुम्ही करता, तुम्ही माझ्याकडे आलात खाडे साहेबांच्या बाबतीत तक्रार घेऊन, त्यावेळेला मी डायरेक्ट आले आली बातमी तशी दुसऱ्या दिवशी पाठव म्हणजे पाठवणार नाही, मी खाडे साहेबांना फोन करणार, खाडे साहेबांना फोन करणार, खाडे साहेब असा अशा बाबतीत माझ्याकडे तुमच्या विरोधातली एक बातमी आली, काय परिस्थिती काय, तर खाडे साहेब मला खरं सांगणार की साहेब ते न होण्यासारखं काम आहे आणि ते मला काम सांगतात ते कसं मी करू, माझी नोकरी सांभाळून मी काम केलं पाहिजे.
मग खाडे साहेबांना मी अशी विनंती करणार की साहेब गरीब आहे, तुम्ही त्यांना काहीतरी मार्ग काढून त्याचं काम मार्गाला लावा, तेवढं त्यांच्याकडूनच आयडिया घ्यायची, त्या माणसाचं काम मार्गी लावायचे. अशा पद्धतीची पत्रकारिता, दोन्ही दोघांनाच समाधान झालं पाहिजे, आपल्याकडे आलेल्याचं काम झालं पाहिजे, अधिकारी सेफ राहायला पाहिजे. कारण कुठलाही अधिकारी असला तरी नोकरी तुमचं काम करताना आपली स्वतःची नोकरी ह्याला पणाला लावणार नाही. अशा पद्धतीची पत्रकारिता. आणि आजची पत्रकारिता थोडीशी वेगळ्या पद्धतीकडे चाललेली आहे आणि खरं लिहिण्याकडे कल थोडासा कमी आहे, बरं लिहिण्याकडे बऱ्यापैकी कल आता आज दिसून येतो. कारण वस्तुस्थिती मांडलं तर मग आणखीन, आणि त्याचं दुसरं एक कारण असं आहे आम्हाला जाणवलेलं की यापूर्वी आमच्या काळात ब्याऐंशीच्या दरम्यानची पत्रकारिता आणि आजच्या पत्रकारितेमध्ये फरक एवढा आहे. मी त्यावेळेला पोस्टानं बातम्या पाठवायचो, त्यावेळेला एस टीची सोय नसायची काय नाही, पोस्टानं मग ते पत्र पोचायचं, ते पाकिट पोचायचं तीन चार दिवसानं, पुन्हा त्या बातमीचे ते पेपर आम्हाला यायचा ते आठ दिवसानं, म्हणजे ते एक बातमी आम्हाला बघायला आठ दहा दिवस लागायचे.
आठ दहा दिवस लागायचे,
पुन्हा काही वेळेला मग पोस्टानं एस टीनं पाठवायची सोय झाली, पुन्हा तुमचं फॅक्स आलं. आता तर तुम्ही बोलताय तोपर्यंत बातमी तयार हातात असते, जे दुसऱ्या दिवशी तुम्हाला पाहिजे तशा पद्धतीची बातमी जी काही वस्तू असेल अशा पद्धतीचं हे त्यावेळची पत्रकारिता अशी.
बातमी तयार होते डिजिटल मध्ये.
आणि पत्रकारितेच्या आणखीन एक वेगळं असं आहे की तुम्ही लोकांच्या समस्या, लोकांच्या अडचणी प्रभावीपणे मांडल्या तर त्या तो त्या पत्रकार प्रामाणिकपणे काम करतो, लोकांची समजूत होती आणि नागरिकांना सुद्धा तुमच्याबद्दल आत्मीयता तयार झाली. अमक्या अमक्या बातमीदारांना एक बातमी दिली होती म्हणून आमच्या रस्त्याचं काम मार्गाला लागलं. हे जे समाधान आहे, आज तुम्ही कोणाला तरी वेठीस धरणार, एखाद्या चुकीच्या अधिकाऱ्याच्या बदलीच्या बाबतीत असेल किंवा आणि काही घोटाळ्याच्या बाबतीत असेल किंवा पैसे मागतात म्हणून असेल, अनेक भानगडीतनं पत्रकार त्यांना वेठीस धरण्याचं काम करतो.
बरोबर.
याच्यापेक्षाच पत्रकारांनी सामाजिक बांधिलकीच्या जाणून आपण कोणतरी प्रतिष्ठित आहे, आपल्याला मान सन्मान मिळतो, याचा अर्थ तुम्ही कोणाला तरी लुबाडायचं किंवा त्यांच्याकडून काही तुमच्या अपेक्षा पूर्ण करून घ्यायसाठी पत्रकारिता आहे. खाडे साहेबांनी माझी पुरस्कारासाठी निवड केली, त्यामुळे चैतन्य अकादमीच्या सर्वच संचालकाचं, संस्थापकाचं, सगळ्यांचंच पुन्हा एकदा मी आभार मानतो. आणि आपण जे माझ्याबद्दल जे चार शब्द बोलायचे मला संधी तुमच्या माध्यमातून दिली त्याबद्दल तुमचेही आभार मानतो. थांबतो.
एक मिनिट. तर मित्रांनो, आज ज्येष्ठ पत्रकार बापूसाहेब आहेत. खूप खूप छान वाटलं की जुने पत्रकार आज आपल्याला बघण्यास मिळाले, की आनंद होतोय की जुने पत्रकार म्हणजे त्यांची पद्धत कशी होती, की पत्रकारिता कशी असते, किंवा पहिले जे कसं होतं की की त्यांची पद्धत कशी होती की पहिले पोस्टानं वगैरे पत्र जायत होते. तर आज खरंच आदर्श पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार आज आपल्या गुंजवटे साहेब यांना मिळालेला आहे. हे तुम्ही आज माझ्यापाशी फ्रेम ही बघू शकता, गौरव पुरस्कार आहे.
वाचा, ह्याच्यात काय लिहिलेलं आहे तुम्ही वाचा, म्हणजे तुम्ही.
नंतर वाचून दाखवतो. तर समोर बघू शकता फ्रेम.
तर मित्रांनो, सरांचं खूप सुंदर असं काम, सामाजिक काम आहे पत्रकारिता. पत्रकारिता बी आता अवघड झालेली आहे, डिजिटल युग आलेला आहे, मोबाईलचा जमाना आहे, त्याच्यामुळे जे हे जे पत्रकार आहेत जुने, खूप सुंदर आज ह्यांचा आदर्श घेण्यासारखा आहे.